या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नाशिक शहरातील पंचवटी पोलिसांच्या हद्दीत बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या 4 बांगलादेशी युवतींना गुन्हे शाखा युनिट 1 आणि अंबड पोलिसांच्या संयुक्त पथकानं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड आढळून आलेले आहे. त्यापैकी 2 महिला या गेल्या वर्षभरापासून नाशिकमध्ये वास्तव्य करीत असल्याची बाब उघड झाली आहे. नाशिक शहरातील अमृतधाम भागातील खैरेमळा येथील लक्ष्मीनगर साईनगर भागात पोलीस पथकानं छापा टाकला. त्या ठिकाणी एका पत्र्याच्या खोल्यामध्ये भाडेतत्वावर संशयित एजंट नवजीत भवनदास यानं महिलांना आश्रय दिल्याची गोष्ट उघडकीस आली. पोलिसांनी मूळची बांगलादेशातील पिरोपूर येथील नागोर येथील माईशा हबीब शेख, निशान मिहीर शेख, त्याचबरोबर झुमूर हसन शेख, रिहाना जलील गाजी या महिलांना ताब्यात घेतलेलं आहे. महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी त्यांना ताब्यात घेत मोहानात बसवलं. अवैध मार्गे त्यांनी घुसखोरी करत भारतात प्रवेश केलेला आहे आणि नाशिकमध्ये वास्तव्य प्रकरणी पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. यापुढची कारवाई आता पोलीस करीत आहेत.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.